तर नमस्कार ताईंनो, सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज माझं नवीनच रेसिपी शूट आहे, म्हणजे मी रेसिपीचं चॅनल ओपन केलं आहे. तर हे पहिलीच मी रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मी आज करणार आहे बटाट्याच्या काचऱ्या. म्हणजे सगळेच बनवतात, त्यात अगदी काही वेगळं आहे असं काही नाही आहे, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. प्रत्येकात म्हणजे जे लोक ज्या ज्या भाग जा राहतात त्या त्या भागानुसार करण्याची पद्धत वेगळी असते. म्हणून मी जस्ट तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी केली. तर बघा तुम्हाला आवडली तर, आणि तुमचं काही वेगळी असेल रेसिपी तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता बघूया. तर त्यासाठी मी अगोदरच बटाटे कट करून थंड पाण्यामध्ये ठेवलेले, का तर ते काळे पडू नये म्हणून. मग कढईमध्ये तेल गरम केल्यानंतर त्यात मोहरी जिरे टाकले. ते तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आमचा सातारकडचा कोल्हा म्हणजे सातारकडचा काय ते कांदा लसूण मसाला असतो ना, तो टाकला. आणि मग ते थोडं असं हे झालं, परतवलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या टाकल्या आणि त्या थोड्याशा परतल्या. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मी हळद ॲड केली. नंतर ते थोडं परतवून घेतलं आणि आता थोडंसं असं असंच परतवत राहायचं, थोडंसं त्याला असे पाणी वगैरे सुटेपर्यंत. तर या बटाट्याच्या काचऱ्यांना मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून बघा आणि तुमची अशी वेगळी काही पद्धत असेल तर नक्की शेअर करा. आणि माझा हा पहिलंच रेसिपी शूट आहे. जर काही चूक झालेली असेल तर तुम्ही हे करून घ्या आणि <laughs> काय म्हणता सपोर्ट करा मला. आणि एवढं काही नाही आहे, पण काय काहीतरी एक पण वेगळं ट्राय करत असू तर थोडी भीती मनात ही असतेच, त्याप्रकारे पण माझ्या आहे. तर तुम्ही सपोर्ट केला तर मी अशा नवीन रेसिपी नक्की तुमच्याशी ट्राय करेन, शेअर करेन. तर त्या बटाट्याच्या काचऱ्या थोड्या परतल्या की त्याच्यामध्ये ना थोडंसं एकदम पाणी घालायचं, एकदम थोडंसं, म्हणजे वाफ येऊन त्या शिजू लागतील इथपर्यंत. आणि नंतर थोडं वेळ झाकण ठेवायचं, अगदी हार्डली पाच पाच सात सेकंद किंवा दहा सेकंद ठेवलं तरी चालेल. आणि मग थोडंसं असं परतवून घ्यायचं, मग त्याला असं थोडं असं तेल सुटेपर्यंत थोडंसं असं परतवायचं. मग ते तेल सुटलं की थोडं त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये आता म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकतो. जरी तुम्ही कूट नाही ॲड केलं तरी चालू शकतं, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार समजा, पण मला आवडतं कूट घातलेलं, मग ते लागतं पण छान. तुम्ही जर घालत नसाल तर एकदा तुम्ही ट्राय करा, बघा कशी चव लागते ते, एकदम छान लागतं शेंगदाण्याचं कूट घातलेलं.
मग शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत थोडंसं असं परतवायचं एक पाच दहा सेकंद आणि वरून मग तुम्ही गार्निशिंगसाठी किंवा मग आपल्याला चवीनुसार आपली क कोथिंबीर घालायची की त्यामुळे टेस्ट पण खूप छान लागते. आणि नंतर थोडं परतवायचं, खूप छान ही भाजी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि आवडली तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये साका सांगा की जेणेकरून मी तुमच्याशी नवीन नवीन रेसिपी शेअर करेन. आणि त्यात म्हणजे रेसिपीचं वेगळं असं काही नाही आहे, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते आणि चव वेगळी असते, म्हणून आपण ट्राय करत असतो. तर बघा तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी आणि तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं हा माझं पहिलं रेसिपी शूट, किंवा कारण माझं पण पहिल्यांदाच असल्यामुळं खूप भीत भीत मी हे शूट केलेलं आहे. तर प्लीज तसं काही वाटून घेऊ नका आणि जर आवडले असेल तर सपोर्ट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच मी म्हणेन. तर thank you तुम्ही बघितल्याबद्दल आणि सगळ्यांचे धन्यवाद. आणि तुम्ही मला सपोर्ट कराल ही आशा मी यावेळी व्यक्त करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.